अहमदनगरमधील एका नगरसेवकाला खंडणी प्रकरणी अटक केली आहे. अकोले नगरपंचायतचा भाजप नगरसेवक हितेश कुंभार असं या अटक केलेल्या आरोपी नगरसेवकाचं नाव आहे. भिवंडी बायपास रस्त्यावरील एका बियर बार चालकाकडून डान्स बार आणि सर्व्हिस बार सुरळीत सुरू ठेवण्यासाठी 8 लाख रुपये आणि त्यानंतर प्रति महिना 25,000 रुपये देण्याची मागणी त्यानं केली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तर ही कारवाई झाल्यानं राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. मुंबई नाशिक महामार्गालगतच्या कोनगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भिवंडी बायपास रस्त्यावर लैला डान्स बारमध्ये हा प्रकार घडलाय. संतोष भोईर आणि हरीश हेगडे हे दोघे जण हा डान्स बार चालवतायत. हितेश कुंभार याने या बार चालकांकडून बार निर्विघ्न सुरू ठेवण्यासाठी ऑर्केस्ट्रा बारचे 5 आणि सर्व्हिस बारचे 3 असे वन टाइम 8 लाख रुपये आणि दर महिन्याला 25,000 रुपये द्या अशी मागणी केली होती, अशी माहिती मिळतीये. तर आपण मुंबई भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक असल्याचं त्यांना सांगितलं होतं. बार चालक व्यवसायात अडचण नको म्हणून संबंधित बार चालकाने अन्य बार मालकांशी चर्चा करत मागितलेली रक्कम देण्यास तयार झाला. बार चालकाला वेळ देत तो आणि त्याचे साथीदार निघून गेले. नगरसेवक हितेश कुंभार आणि त्याचे दोन्ही साथीदार पैशासाठी पुन्हा लैला बारमध्ये आले होते. हितेश कुंभार हा वन टाइम 8 लाख रुपये देण्याची मागणी करत होता. पैसे न दिल्यास तुम्ही बार कसा चालवता तेच पाहतो अशी धमकी देखील त्यांना दिल्यानं घाबरलेल्या बार चालकाने त्यांना थोड्या वेळ बारमध्येच प्रतीक्षा करण्यास सांगितलं. त्यानंतर बार चालकाने थेट कोनगाव पोलीस ठाणे गाठत कोनगावचे पोलीस निरीक्षक विनोद कडलग यांना सर्व प्रकार सांगितला. पोलिसांनी तात्काळ लैला डान्स बारमध्ये सापळा लावत कारवाई केली. यावेळी मासिक हप्ता म्हणून 27,000 रुपयांची रक्कम स्वीकारताना पोलिसांनी नगरसेवक हितेश कुंभार याच्यासह त्याचे साथीदार devendra खुंटेकर आणि राकेश कुंभकर्ण यांना अटक केली असून तिन्ही आरोपींची सध्या पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.